2020 ते 2022 चायनामधून पसरलेल्या कोरोनाने साऱ्या जगाला वेठीस धरलं होतं. या महामारीतून साऱ्या जगाला सावरायला तब्बल 2 ते 3 वर्ष लागली. जेव्हा कोविडची सुरुवात झाली तेव्हा बऱ्याच अफवा आणि काही चुकीच्या गोष्टी पसरल्या होत्या. चीनी लोक तेव्हा वटवाघूळ खायचे आणि त्याच्या माध्यमातून हा व्हायरस पसरत असल्याचं आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल. यामध्ये नेमकं किती खरं आणि किती खोटं याची अद्याप पुष्टी झालेली नाही, पण तेव्हा अशा बातम्या प्रचंड व्हायरल झाल्या होत्या. चीनच्या प्रयोगशाळेत वटवाघुळावर प्रयोग सुरू असल्याचंही सांगितलं गेलं होतं. आता वटवाघुळानंतर चीन पुन्हा एकदा अशाच एक वेगळ्या गोष्टीमुळे चर्चेत आहे. चीनमध्ये सध्या लाखो गाढवांच्या कत्तली होत असल्याचं सांगितलं जात आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. रॉयटर्सने दिलेल्या माहितीनुसार चीनची नजर आता आफ्रिकेतील गाढवांवर पडली आणि ई जियाओ नावाच्या पारंपरिक औषधाच्या निर्मितीसाठी चीनकडून लाखो गाढवांच्या कत्तली करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जात असल्याचं सांगितलं जात आहे. गाढवांच्या चामड्यातून मिळणारं कोलेजन वापरून हे औषध तयार केलं जातं. याचा वापर ब्युटी प्रोडक्ट तसंच खाद्यपदार्थांमध्ये केला जातो. ई जियाओमुळे रक्ताची गुणवत्ता तसंच रोगप्रतिकारक शक्ती सुधारते असा समज चीनी लोकांचा आहे. चीनमध्ये पाठवली जाणारी ही गाढवं आफ्रिकेतील सामान्य लोकांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे या गाढवांच्या निर्यातीला आफ्रिकेच्या लोकांकडून विरोध आहे. या विरोधामुळे चीनकडून या गाढवांची अवैध मार्गाने तस्करी होत असल्याचं स्पष्ट झालंय. ई जियाओ हा प्रकार बऱ्याच खाद्यपदार्थांमध्ये वापरला जातो. जेली, टॉफी किंवा केक सारख्या गोष्टी बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. याबरोबरच ज्यांना पेयाच्या माध्यमातून याचा वापर करायचा असेल त्यासाठी वेगळ्या स्वरूपातही ते उपलब्ध होतं. चीनमध्ये ई जियाओ ही एक चैनीची गोष्ट म्हणून वापरली जाते. 1644 ते 1912 या कालावधीत उच्चभ्रू लोकांनी याला पसंती दर्शवली होती. गेल्या काही वर्षात याची प्रसिद्धी पुन्हा वाढली. चीनी टेलिव्हिजन मालिकांमधून ई जियाओला प्रमोट करण्यात येत आहे. यामुळेच ई जियाओची मागणी गेल्या दशकात 30 पटीने वाढलेली दिसल्याचं पाहायला मिळतंय. एका ब्रिटिश संस्थेने दिलेल्या माहितीनुसार ई जियाओचं उत्पादन करण्यासाठी दरवर्षी सुमारे 5.9 दशलक्ष गाढवांच्या कातडीची चीनला गरज असते. यामुळे चीनमध्ये इतर देशातून होणाऱ्या गाढवांच्या आयातीला प्रोत्साहन तसंच यासाठी सूटही दिली जाते. एका प्रसिद्ध पशुवैद्यकीय तज्ज्ञाने रॉयटर्सला दिलेल्या माहितीनुसार नायजेरियाच्या राजधानीमध्ये चामड्याच्या मागणीमुळे या गाढवांची कत्तल केली जाते. 2019 मध्ये इथल्या सरकारने गाढवांच्या निर्यातीवर बंदी घातली होती, पण तरी अवैध मार्गाने गाढवांना दक्षिण नायजेरियाच्या परिसरात नेलं जायचं. तिथे त्यांची कत्तल केली जायची आणि नंतर त्यांची कातडी चीनला पाठवली जात असे. आफ्रिकेच्या ग्रामीण परिसरात गाढव हे लोकांची वाहतूक करण्याचं परवडणारं साधन म्हणून सर्वात लोकप्रिय आहे.
परंतु आता चीनकडून होणाऱ्या मागणीमुळे यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. आफ्रिकेकडून लादली जाणारी बंधनं आणि एकूणच तस्करी करताना भेडसावणाऱ्या समस्या पाहता नुकतंच चीनने गाढवाची कातडी मिळवण्यासाठी आपला मोर्चा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान सारख्या देशांकडेही वळवलाय. पाकिस्तानातून गुप्त पद्धतीने चीनला गाढवांची कातडी पाठवली जात असल्याचंही सांगितलं जात आहे. 2022 मध्ये कराचीतून हाँगकाँगला पाठवली जाणारी 10 मेट्रिक टन गाढवांच्या कातडीची शिपमेंट पकडण्यात आली होती. आफ्रिकेच्या युनियनने या निर्यातीवर घातलेली बंदी संपूर्ण खंडात लागू होण्यासाठी आणखी बराच काळ लागू शकतो. त्यामुळे सध्या चीनच्या या गाढव तस्करीला आळा घालणं फार कठीण झालंय. अशाच आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.